PFRDA Bharti 2025 म्हणजेच पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणामध्ये असिस्टंट मॅनेजर पदासाठी भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये आपल्याला इथं भरतीचं पूर्ण नाव दिलेलं आहे आणि या भरतीमध्ये आपल्याला खालीलप्रमाणे माहिती बघायला मिळणार आहे. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा भरतीवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर खाली माहिती बघायची आहे. एकूण 20 पद आहेत आणि 20 पदांमध्ये जवळपास 81,000 रुपये इतका पगार आपण मिळवू शकताय. त्यामध्ये general, finance and account, IT, research, economics, statistics, actuary, legal अशा बऱ्याचशा पोस्टसाठी एकूण 20 पद आहेत. म्हणजे एक दोन पदं अशी दिली आहेत प्रत्येकाला. शिक्षणाची अट जी आहे ना, शैक्षणिक पात्रता तुमची आहे ती कोणत्याही शाखेतील तुमची पदवी झाली असली पाहिजे, पदव्युत्तर पदवी झाली असली पाहिजे. त्यानंतर ACA, ICA, ACS वगैरे असं इंजिनिअरिंगची पदवी झाली असेल तरी तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकताय. इथे लीगल जो विषय दिलाय त्यासाठी तुमची LLB ची पदवी झाली असली पाहिजे. आणि इथं जी वयाची अट दिली आहे ती वयाची अट तुमची 31 जुलै 2025 रोजी 18 ते 30 वर्ष असणार आहे आणि म्हणजे असायला पाहिजे. आणि SC ST जर कास्ट असेल तर 5 वर्षांची सूट दिले, OBC कास्टला 3 वर्षांची सूट दिली. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. आणि यासाठी तुम्हाला जर फी भरायची आहे, तुम्ही जनरल, OBC किंवा EWS कास्टमध्ये तर तुम्हाला बरोबर 1000 रुपये इथं फी भरायची आहे. तर SC ST person with disability महिला जर तुम्ही असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची फी भरायची नाही. मित्रांनो, सरकारी नोकरी आहे, आपल्या माता भगिनींना पाठवा, जेणेकरून 1000 रुपये सुद्धा त्यांनी चार्जेस न भरता, किंवा आपला SC ST कास्टचा एखादा मित्र असेल तर तो 1000 रुपये चार्जेस न भरता डायरेक्ट SC ST किंवा पर्सन विथ डिसेबिलिटी असेल किंवा महिला जर असेल तर कोणी मित्र मैत्रीण बहीण वगैरे भरणार असेल तर त्यांना कोणत्याही प्रकारची फी नाही, त्यांनी अगदी ट्रायलला म्हणून सुद्धा ही पेपर देऊ शकतात. त्यानंतर अर्ज सुरू झाले 23 जूनला आणि अर्जाची शेवटची तारीख 6 ऑगस्ट 2025 असणार आहे. भरपूर आपल्याला फॉर्म भरायला वेळ दिलाय. परीक्षा 2 फेजमध्ये असतील. पहिलं फेज जे आहे ते 6 सप्टेंबरला असणार आहे, म्हणजे अगदी लास्ट डेट संपल्यानंतर एका महिन्याने फेज 1 असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या महिन्यात डायरेक्ट फेज सेकंडची परीक्षा असणार आहे 6 ऑक्टोबर 2025 रोजी. त्यानंतर मित्रांनो, जाहिरात बघायची असेल तुम्हाला तर तुम्हाला डायरेक्ट इथं जाहिरात दिली, जाहिरातीवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही माहिती बघायची आहे. यामध्ये तुम्हाला सगळे टेंटेटिव्ह माहिती दिलेली आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, वयाची अट, नंतर जॉबचं स्वरूप काय असणार आहे, पेपर कसा येणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पेपर पॅटर्न दिला आहे, इंग्लिश लँग्वेजला किती मार्क्स असणार आहेत, किती प्रश्न असणार आहेत, किती वेळ असणार आहे, ही सगळी माहिती इथं दिली आहे. तुम्हाला हे जर सगळी माहिती वाचायची असेल तर तुम्हाला डायरेक्ट ही सगळी माहिती दिली आहे, ही पेपरच्या संदर्भातली आहे. तर तुम्हाला ही सगळी माहिती वाचायची असेल तर तुम्हाला आपल्या नोकरी बघावर येऊन इथं जाहिरात पहामध्ये जाहिरात पहावर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला ही भरतीची सगळी माहिती मिळेल. ऑनलाईन जर अर्ज करायचा आहे, अर्ज वगैरे सगळं वाचले, जाहिरात बघितली आहे, फक्त अर्ज करायचं बाकी आहे तर क्लिक करावर क्लिक करायचं आणि application is not yet started असं आलंय. तुम्ही थोड्या वेळाने चेक केला तर आपण हा व्हिडिओ बनवतोय तेव्हा कदाचित हे फॉर्म चालू झाले नसतील, पण नंतर तुम्ही हा व्हिडिओ बघशीला तेव्हा हे अर्ज 100% चालू झाले असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अधिकृत वेबसाईट दिली आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला पहावरती गेल्यानंतर तुम्ही या भरतीचा अर्ज जी अधिकृत वेबसाईट आहे ती बघू शकता. असा करा अर्जमध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे की फॉर्म भरताना विचारली सर्व माहिती योग्य आणि व्यवस्थित भरायची आहे. त्यानंतर फोटो आणि सही स्कॅन करायचा आहे. ते फोटो देखील 6 महिन्यापेक्षा जुना नसावा. सगळी कागद जी मागितली ती व्यवस्थित अपलोड करायची आहेत. फॉर्म भरून झाल्यानंतर जी फी भरणार आहे आणि फी भरल्यावर जी प्रिंट येते ती प्रिंट घेऊन ठेवायची आहे, कारण बऱ्याच जणांना मी स्वतः हा फॉर्म भरतोय, बऱ्याच जणांना ID password आला नाही असं एक त्यांची शंका असते. पण बऱ्याचशा भरतीला आता गव्हर्नमेंटनं काय केलंय की अगदी जे ॲप्लिकंट आहेत म्हणजे अर्जदार जे आहेत त्यांच्या अकाउंटवरती डायरेक्ट त्यांच्या ईमेल IDला किंवा त्यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर डायरेक्ट ID password येतोय. त्यामुळं तुम्हाला तो ID password कुठलाही नेट कॅफेवाला किंवा तुम्ही जर स्वतः अर्ज भरत असाल तर तुम्हाला ते कोणत्याही प्रकारची तशी माहिती मिळणार नाही आहे. ही सगळी माहिती आपल्याला स्वतःला मिळते. आणि आपण तसं मेन्शन देखील केलं की फॉर्म भरतानाचा युजर ID आणि पासवर्ड हा आपल्या ईमेलला किंवा आपल्या मोबाईलवरती आलेला असतोय, तो देखील आपल्याला जपून ठेवायचा आहे. हां, जर अधिक माहिती पाहिजे असेल, काही तुम्हाला समजलं नाही आहे, पेपर पॅटर्न कसा असणार आहे काही, तर तिथं डायरेक्ट तुम्हाला पहावरती जायचं आहे आणि आपल्याला जाहिरात बघायची आहे. मित्रांनो, त्यानंतर पेपर पॅटर्न सुद्धा आपण याच्यामध्ये दिलेला आहे की पेपर इंग्लिश लँग्वेज आहे, त्याला किती मार्काचा पेपर असणार आहे, किती वेळ आहे, त्याला किती मार्क्स असणार आहेत आणि पेपरचे सब्जेक्ट्स काय असणार आहेत, जर जनरल स्ट्रीम असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रिलेटेड काय माहिती असेल, ही सगळी इथं दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण इथं बघतोय Nokari Bagha वेबसाईटचं WhatsApp group आणि टेलिग्राम चॅनल आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये रिपीट करतोय, पण जर तुम्हाला त्याची गरज वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या भरतीचा अर्ज भरता येईल. आणि हा जर आपल्याला तुम्हाला आपल्या Nokari Baghaचा ग्रुप किंवा आपल्या टेलिग्रामचं चॅनल फॉलो करायचं आहे आणि अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज त्या चॅनलवरती पाहिजे आहे तर इथं जॉईन बटनावर क्लिक करा आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम किंवा WhatsApp ग्रुपचे सदस्य होऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर साधं एक काम करायचं, तुम्हाला आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि हा जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, यामध्ये तुम्ही फॉर्म भरताय आणि तुम्हाला कोणतीही अडचण आली तर तुम्हाला डायरेक्ट आपल्याला इथं कमेंट करून सांगायचं आहे, कमेंट करायचे आहे आणि या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मला असंच मोटिवेशन मिळत राहील व्हिडिओज बनवण्यासाठी. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या WhatsApp ग्रुपला ॲड व्हा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, टेलिग्राम देखील आपण नवीन चालू केलं आहे आणि आपण आत्ताच नवीन व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये बनवायला इथं साईडला तुम्हाला दिसून जाईल. आपण आपले Instagramचं पेज देखील सुरू केले, ज्यामध्ये व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये, शॉर्ट्सच्या फॉर्मॅटमध्ये किंवा रील्सच्या फॉर्मॅटमध्ये आपले व्हिडिओज येत राहतात. तर सगळीकडे आपल्याला फॉलो करा, जेणेकरून कोणत्याही महत्त्वाची भरतीची संधी तुमच्याकडून चुकायला नको. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.